फॉर्म भरला आहे त्या आणि या भागातून प्रल्हाद दादाच निवडून येणार. जय मनसे.
महाराष्ट्र.
इलेक्शन लागलं, कसं वाटतं वातावरण?
एकदम मस्त वाटतंय. आता गवळी सरांनी फॉर्म भरलाय, तर आता मनसेकडून आता तर आमच्या अपेक्षा आहे तर तेच आहे, तर तेच निवडून येणार आहेत, ते कन्फर्म आहे.
म्हणजे पुण्यातला पहिला फॉर्म भरला गवळी सरांनी असं?
हा, हो, मनसेतून पुण्यातनं पहिला फॉर्म भरला, निवडून येतील.
काय काय त्यांच्याशी कामं काय आहेत? तुम्ही काय म्हणते निवडून येणार?
त्यांना ते सगळ्यांकडे असतात, सगळ्यांसोबत मिळून मिळून सगळ्यांची बोलून चालून असतात, कामं करतात ते. गणपतीत पण त्यांचा सगळ्यांना हातभार असतो, देवीच्या टायमाला हातभार असतो, म्हणून कार्यकर्त्यांना पण वाटतं इथल्या एक लोकांकडे पैसे नसले तरी भाऊंपाशी आले तरी भाऊंचे इथनं फुकट जरी घेऊन गेले गणपती तरी भाऊ त्यांना सहकार्य करतात.
एक गणपती एकदम जोरात असतो नाही का?